नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण शहराचा सर्वांगीण विकास हेच आपलं कायम उद्दिष्ट राहिलं असून कल्याणच्या हितासाठी आणि विकासासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन माजी आमदार नरेंद्र पवार यांनी केलंय. कल्याण पश्चिमेतील विविध प्रभागात माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या प्रयत्नाने दोन कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन नुकतंच संपन्न झालं. यावेळी पवार यांनी ही भावना व्यक्त केली आहे. कल्याण शहराने आणि इथल्या नागरिकांनी नेहमीच आपल्याला भरभरून प्रेम दिलंय. त्याची तुलना कशाशीही केली जाऊ शकत नाही की त्याची परतफेड आपण करू शकत नाही. त्यामुळेच या शहराच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी आपण पद असले नसले तरीही काम करतच आहोत आणि यापुढेही आपलं काम हे करतच राहणार असा विश्वासही नरेंद्र पवार यांनी यावेळी व्यक्त केलाय. दरम्यान यावेळी कोकण मर्चंट बँक ते गुप्ते चौक पर्यंत, पारनाका ते शंकर मंदिर, गांधी चौक पर्यंत, बोरगावकर बंगला ते श्री संत राम मारुती चौक पर्यंत, श्री महालक्ष्मी मंदिर ते श्री दत्त मंदिरापर्यंत, गांधी चौक रस्ता ते भिडे गल्लीपर्यंत आणि निर्मला पोळी पोळी भाजी केंद्र ते नमस्कार मंडळापर्यंत अशा दोन कोटी रुपयांच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी कारसेवक प्रसादजी जोग, बापू कोतवाल काका, ॲडव्होकेट सुरेश पटवर्धन, रामभाऊ अभ्यंकर, प्रकाश लेले, दिनेश सोमानी, अरुणजी फणसे, अरुणजी लेले, किरणजी देवधर, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, प्रदेश युवा मोर्चा सरचिटणीस निखिल चव्हाण, विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे, माजी नगरसेवक दया गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष अनिल चौधरी, मयुरेश आगलावे, पुष्कर उपासनी, निलेश अहिरे, रवी पगार, नितीन जोशी, समीर पटेल, महेश केळकर, सुधीर जोशी, लता पालवे, योगेश डेरवणकर, श्रीधर देवस्थळी, किशोर खैरनार, जयश्री देशपांडे, रमेश मांडवे, कविता पटेल, निलेश ढवळे, संजू गोगटे, जयेश ठक्कर, शेखर वेसावकर आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते. Bureau report, the Discovery T V news.
पाहुण्यांना मी बोलवलंय, अर्जुन म्हात्रे, दया गायकवाड, निखिल चव्हाण, आणखीन लोक होते. मुता गेले का? मुता मुता बंधू गेले गेले. त्यांना मी आवर्जून बोलवलं की त्यांनी देखील आमच्या या मंदिराच्या जीर्णोद्धारात खार खारीचा वाटा का तर होईना ते योगदान तुम्ही द्यावं, अशा प्रकारचं आव्हान आज आलेल्या सगळ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी बरोबर ना करतो. खूप खूप धन्यवाद.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.